तमाशाच्या माध्यमातून समाज प्रबोधन केलं जातं. तमाशा ही गावरान कला, ही कला जोपासण्यासाठी गावच्या असणाऱ्या जत्रा यात्रा आता सुरू झालेल्या आहेत. ह्या तमाशाच्या राहुट्यांमध्ये आपल्याला मोठी गर्दी झालेली पाहायला मिळते. इथे साधारण एक 30-35 राहुट्या लागलेल्या आहेत. त्याच्यामध्ये वेगवेगळे फडमालक आहेत, म्हणजे काळूबाळू आहे, निलेश कुमार आहिरकर आहे, अश्विनी शिवानी बोरगावकर आहे, दीपाली सुरेखा पुणेकर आहे, रेखा सविता नगरकर आहे, राधाराणी पुणेकर आहे. त्याचबरोबर इकडे छाया खिलारे आहे, बारामतीकर आहे, भिका भीमा सांगवीकर आहे, मंगला बनसोडे आहे, मालती इनामदार आहे, शिवकन्या बडे आहेत. आता या यात्रेमध्ये अनेक मंडळी इथं तमाशाची बारी ठरवल्या येतात. तमाशाचा खरंच नाद आहे का तमाशामध्ये समाज प्रबोधन होतं, लोकांना तमाशाची आवड का आहे, ही कला जिवंत ठेवण्यासाठी सगळ्या मंडळींनी मदत करायला हवी. आपल्यासोबत एक टोपीवाले दादा आहेत. दादा नमस्कार, कुठून आले?
आम्ही पिंपळगाव खान, तालुका अकोला, जिल्हा अहमदनगर.
अहमदनगर म्हणजे बाळासाहेब थोरातांच्या भागातले.
मधु पिचड साहेबांचे.
पिचड साहेबांच्या, म्हणजे आता तुमचे आमदार ते लहामटे का काय?
लांबती लांबती.
काय पिचड साहेबांचा मुलगा परत पडला?
पडला पडला.
काय चुकतंय कोणाचं? जाऊ द्या, तुम्ही कोणाच्या पक्षाचे?
चुकतोय. आम्ही पिचड साहेबांचे.
पिचड साहेब. आता लहामटे साहेबांनी व्हिडिओ पाहिला म्हणतील जा तिकडे पैसे मागायला.
काय नाही, काय काय तसं काय काय.
कुठल्या गावची यात्रा आहे?
पिंपळगाव खान.
कुठल्या देवाची यात्रा?
वीर महाराज.
काय बारी ठरवलेली, बारीचं नाद आहे काय?
हा, बारी ठरवायला आज.
कधी यात्रा?
13 तारखेला, 13/4.
का बरं तमाशाच ठेवा असं का वाटतं?
बाबा लोकांची आवड आहे पण जत्रा.
लोकांची आवड का यात्रा कमिटीची हौस?
नाही नाही, यांची ग्रामस्थांचीच आवड सगळं.
ग्रामस्थांची आवड. एक नक्की एक ग्रामीण भागामध्ये तमाशाला एक विशेष महत्त्व आहे आणि ग्रामीण भागातील लोकांची मागणी असते की आपल्याला तमाशाची बारी ठरवायचीच. पूर्वीचा तमाशा आताचा तमाशा खूप फरक झाला आहे. तुम्ही काय सांगाल? पूर्वी गण गवळण वगनाट्य व्हायचं, फारसा व्हायचा. आता लोक गण गवळण नको, फक्त ऑर्केस्ट्रा, गाणी, अगदी जास्त कपडे घातलेल्या मुली नाचवले पाहिजे.
कमी कमी.
जास्त कपडे घातले कमी का? अच्छा बघा, दादाही म्हणतात कमी कपडे घातलेले.
लोक फॅशन निघाली ना आता मुलांची.
मुलांची का तुमची?
नाही, मुलांची.
अच्छा, मुलांची. असो हा विनोदाचा भाग आहे. तमाशाचे आता रेट पण वाढलेले आहेत. तमाशा कला जगली पाहिजे. फडमालक, कलाकार यांना सुद्धा फार म्हणजे सगळंच फार काही मिळतंय असंही नाही. तमाशामधून नेमकं प्रबोधन काय होतं?
प्रबोधन.
प्रबोधन काय होतं? समाज प्रबोधन तमाशामधून काय होतं?
आवड आहे लोकांना पहिल्यापासून जराशी काही हे होतं लोकांना हे जपली पाहिजे.
आपली लोककला आहे, ती जपली पाहिजे.
ही लोककला जपली पाहिजे, दादा बरोबर सांगतायत. काय तुम्ही काय सांगाल, तमाशाच का ठेवायचा?
तमाशा आपल्या महाराष्ट्राची शान आहे आणि ती जपली पाहिजे. आज आपण नाही जपली तर ते कोण जपणार आहे? प्रत्येक आपल्या महाराष्ट्राची खरी ओळख ही लावणी नाही आणि मग ते त्याची ओळख ही तमाशाची, आणि त्यासाठी शासन त्यासाठी प्रयत्न करते आणि आपण त्याला प्रोत्साहन दिलं पाहिजे. ऑर्केस्ट्रा हे आता नवीन फेड आलेले आहे, पण तमाशा हा मूळचा आपला गाभा आहे आणि आपला आत्मा आहे.
आता मला एक सांगा, तमाशामुळे समाज प्रबोधन होतं, गावच्या लोकांचं मनोरंजन होतं, पण हल्ली मोबाईलमुळे लोक सगळं मोबाईलवर पाहतात. लोक म्हणजे तमाशाच्या बारीमध्ये फडामध्ये जायला मागत नाहीत. काय मोबाईलचा फटका बसला?
नाही बसलाय ना, मोबाईलचा जरूर फटका बसलाय, कारण आज सर्वसामान्य लोकांजवळ कोणत्या जवळ म्हणजे अडाणी माणूस त्याच्याजवळ अँड्रॉइड मोबाईल आहे आणि त्याच्यामुळे जे नाही ते पाहायला मिळतं. म्हणजे खरी जिवंत कला असेल तर ही तमाशामध्ये, कारण जर तो मोबाईलवर आपण एवढ्या थिएटरमध्ये जाऊन पिक्चर पाहतो किंवा काय होतं किंवा ते व्हिडिओ आपण पाहतो, त्याच्यापेक्षा आहे ना जे ओरिजिनल आहे ना ते ओरिजिनल म्हणजे 24 कॅरेट आहे ते 24 कॅरेटच बनलं पाहिजे.
24 कॅरेट सोनं पूर्वी लोक असं म्हणायचे, पुरुष कलाकार, कसलेले कलाकार तमाशामध्ये पाहिजेत.
हो हो.
आता तुमची मागणी तमाशामध्ये जास्त मुली पाहिजेत का पुरुष कलाकार पाहिजेत?
नाही, दोन्ही पाहिजे ना, शक्यतो बतावणी वगैरे आणि तो विनोद झाला पाहिजे. आणि जी अंगातली कला आहे, जी ओरिजिनल कला आहे ती तमाशात दिसते, ती तर कुठे दिसत नाही, ते नाटकात दिसत नाही, तुमच्या ऑर्केस्ट्रात दिसत नाही, पण ती तमाशात दिसते.
तमाशामध्ये दोन अर्थाचे विनोद होतात. ह्या विनोदामुळे महिला वर्ग तमाशाकडे फारसं वळत नाही. काय सुचवाल?
नाही नाही, तसं नाही, काही नाही. ग्रामीण भागामध्ये सर्व महिलाच असतात पाहायला आणि ती वर्षातून एकदा यात्रा असते, त्याच्यामुळे तो तमाशा ठेवावाच लागतो. फार कोणत्याही देवाचा असला तर तमाशा असला तर त्याला पाहायला लोक जास्त राहतात, कारण ते शेवटपर्यंत राहतात, तुमचा वग वसपर्यंत आणि शेवटची भैरवी वसपर्यंत तर लोक तिथं फार आथरून टाकून बसलेले असतात आणि ते पाहतातच म्हणजे पाहतातच. कारण इतर दिवस आपण पुरुष आहे, आपण थिएटरला जाऊन पाहतो किंवा इकडं संगीत बारी पाहतात लोक पुरुष जर, पण महिला जात नाही. त्या जत्रेच्या निमित्ताने एकत्र येतात, पाहुणे रावळे असतात आणि त्यावेळेस ती एकत्र एकजुटीनं पाहतात. त्याच्यामध्ये कोणताही गैरअर्थ घेऊ नये, कारण जो चांगला घ्यायचा चांगलंच घ्यायचं, त्याच्यामुळं कोणी बिघडले अशा बाया असं काही मला तर वाटत नाही.
तमाशामुळे कोणी बिघडत नाही आणि तमाशामुळे कोणी घडत नाही, हे जरी असलं तरी तमाशामधून एक चांगलं प्रबोधन होतं. नारायणगावच्या ह्या तमाशा पंढरीमध्ये गेले अनेक वर्ष ह्या राहुट्या लागत आहेत. स्वर्गीय विठाबाई भाऊमांग नारायणगावकर यांचं हे नारायणगाव आहे. ह्या तमाशा पंढरीमध्ये ही सगळी मंडळी यात्रेचं तमाशा ठरवायला येतात. यंदाचा सीझन चांगला आहे. कोरोनाच्या काळामध्ये काही दिवस ह्या फडमालकाला, तमासगिरांना थोडेसे वाईट गेले, परंतु आता दिवस मात्र सुगीचे आले आहेत. आपल्यासोबत हे दोन लहान बाळं आहेत, आपण जरा त्यांच्याशी गप्पा मारूया. ते नेमके इथं कशासाठी आलेत. ताई, तुझं काय नाव?
दुर्वा.
पूर्ण नाव काय?
दुर्वा सचिन जाधव.
तुझे आजोबा काय करतात?
माझ्या आजोबा तमाशामध्ये आहे.
काय आजोबाचं नाव?
आजोबाचे नाव सुनील कोंडीबा जाधव.
तू तमाशा कधी बघितला का?
हा, हो, आमच्या गावात होता.
कोणाचं बघितलं?
ऑर्केस्ट्रा होता.
तमाशा तुला आवडतो का?
हो.
मोठं झालं तुला काय व्हायचं?
मला मोठं झाल्यावर IPS व्हायचं.
IPS अधिकारी व्हायचं. मुलांच्या इच्छा, आकांक्षा, अपेक्षा वेगवेगळ्या असतात. एक निश्चित आहे, या तमाशांच्या राहुट्यामध्ये सध्या बुकिंग करण्यासाठी फडमालकांना भेटण्यासाठी विविध गावचे लोक, यात्रा कमिटीचे प्रमुख इथे येत आहेत आणि बहुतांशी फडमालकांचे करार आता समाप्तीच्या मार्गाला लागलेले आहेत. यंदाचं वर्ष ह्या फडमालकांना सुगीचं आहे. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Narayangaon.